नमस्कार. आज M C A corporate shield या टुर्नामेंटच्या फायनल मॅचेस झाल्या. सकाळ तसंच रॅकेट रिपब्लिक या दोघांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि अनेक असे जे स्पॉन्सर्स होते त्यांनी या टुर्नामेंटसाठी मदत केली. त्याच्याचबरोबर सहा आमच्या ज्या टीम होते, टीम ओनर्स होते, त्यांनीसुद्धा खूप जबरदस्त असं सहकार्य आम्हाला केलं आणि पंधरा लीग मॅचेस या टुर्नामेंटमध्ये झाल्या. पन्नास ओव्हरची ही एक मॅच असायची आणि ह्याच्यामध्ये पंधरा लीग मॅचेस होणं तसं सोपं नाही आहे. त्यामुळे ज्या ज्या लोकांनी आम्हाला मदत केली त्यांचं मनापासून आभार. एकशे वीस खेळाडूंना इथं खेळण्याची संधी मिळाली. महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या मदतीने आम्ही जेव्हा एम पी एल घेतो त्या टी ट्वेंटी फॉर्मॅट आहे. आपण M C A corporate शील्डमध्ये पन्नास ओव्हरचा फॉर्मॅट आहे आणि हे सक्सेस बघितल्यानंतर आता आम्ही सर्वजण अपेक्स बॉडीच्या परवानगीने टेस्ट क्रिकेटसाठी सुद्धा अशाच पद्धतीचा एक फॉर्मॅट इथं आणणार आहोत, जो कदाचित या देशामध्ये पहिला असा फॉर फॉर्मॅट असेल लीग टुर्नामेंटचा, पण टेस्ट मॅच. त्यामुळे मी मनापासून सगळ्यांचेच आभार व्यक्त करतो, खेळाडूंचे, सगळ्या टीम ओनर्सचे, आमच्या अपेक्स बॉडी मेंबर्सचे, डिस्ट्रिक्ट असोसिएशनचे, क्लबचे मेंबर्स, डेक्कन आणि अशा सर्व अ, ज्या असोसिए मेंबर्स, असोसिएट मेंबर्स आहेत, त्यांनी आम्हाला ग्राउंड दिलं. त्यांचे अ, सकाळचे रॅकेट रिपब्लिक, ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी मदत केली म्हणून आम्हाला टूर अ, सगळ्या खेळाडूंना न्याय देता आलं आणि खेळाडू चांगले खेळले म्हणून ही टुर्नामेंट जबरदस्त झाली. सोशल मीडियावर आपण जर इम्प्रेशन बघितले तर या टुर्नामेंटमध्ये बत्तीस लाखचे इम्प्रेशन आपल्याला मिळाले. आता हे आम्हाला का महत्त्वाचे इम्प्रेशन असतं, त्याचं मुख्य कारण सगळे खेळाडूंकडे बघत असतात आणि जर खेळाडू चांगले खेळले तर सिलेक्शनला सुद्धा त्यांना सोपं जातं. त्यामुळे जेवढं जास्त सोशल मीडिया महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचं चालतं त्याचा फायदा हा क्रिकेटला आणि खेळाडूंना होत असतो. त्यामुळे तुम्ही जर आमच्या सोशल मीडियाला लाईक केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर नक्कीच तुम्ही करावं. मनापासून आभार, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.